सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त भारतात देशभर झेंडा फडकावून मानवंदना देण्यात आली. यावेळी लाल किल्ल्यावर भारताचे प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब तिरंगा झेंडा फडकावून सर्व भारतीयांना प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तिरंगा झेंडा फडकवून सर्व महाराष्ट्रातील जनतेला प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या. सोलापूरचे पालकमंत्री माननीय श्री जयकुमार गोरे तिरंगा झेंडा फडकावून सर्व सोलापूर जिल्ह्यातील जनतेला प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या. सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तिरंगा झेंडा फडकावून सर्व सोलापूरकरांना प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या. तसेच सोलापूरचे पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमार यांनी तिरंगा झेंडा फडकावून प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी, सोलापूर जनतेला हार्दिक शुभेच्छा दिल्या. Satyavijay News चॅनलतर्फे सर्व भारतीय नागरिक व सोलापुरातील सर्व नागरिकांना सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. संपादक मलय्या स्वामी यांच्याकडून Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.